नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मल्हार सागर भरले, करामाईची भरली ओटी. कऱ्हा नदीच्या पाण्यावर होते आता गढूळ राजकारण. कायमस्वरूपी वीरमधून 10 फुटी कॅनल तयार करण्याची शेतकऱ्यांसह माजी आमदारांची मागणी. राज्यातील प्रख्यात कुलतीर्थक्षेत्र असलेल्या जेजुरी खंडोबा देवाच्या पवित्र कऱ्हा नदीच्या मल्हारसागर धरणात अखेर निसर्ग कृपेने पाणी आले आणि कऱ्हा नदी भरून तुडुंब वाहून गेली. धालेवाडी ग्रामस्थांनी कऱ्हा नदीची ओटी भंडारा उधळून भरली. यावेळी माजी आमदार अशोकराव टेकवडे, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश भोईटे, भाजपा पुरंदर उपाध्यक्ष गंगाराम जगदाळे, रानमाळा सरपंच वैशालीताई कुदळे, सागर भोसले, दीपक फंड, धालेवाडी सरपंच वंदनाताई काळाने, जयश्रीताई भोईटे आदी मान्यवर उपस्थित होते. खरं तर जेजुरीच्या धरणात पाणी येण्याची डोळे भरून शेतकरी आणि ग्रामस्थ, खंडोबा भक्त वाट बघत होते. परंतु ऐन उन्हाळ्यात आटलेल्या या नदीत पावसाळ्यात उशिरा का होईना पाणी आले याचे समाधान मानत नदीचे पूजन करून ओटी भरण्यात आली. खरं तर ऐन उन्हाळ्यात मात्र धरण कोरडेच होते. शेतकरी, ग्रामस्थ आणि भाविक मात्र चिंतेत होते. यावेळी नजीकच्या वीर धरणातले पाणी अक्षरशः 100 किलोमीटर भरभरून रोज वाहत होते, पण केवळ 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या जेजुरी, सासवड, पुरंदरमध्ये या गावांना पाणी मात्र मिळू शकत नव्हते. आता निसर्ग कृपेने पाणी मिळताच मात्र करेच्या पाण्यावर वितरणाचे गढूळ राजकारण होऊ लागल्याने येथील पाणीसाठा 60 किलोमीटर वितरित करण्याचा आता राजकारण नियोजित होऊ लागलाय. यामुळे शेतकऱ्यांनी उन्हाळ्यातील पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटावा जावा म्हणून वीर धरणातून 10 फुटी कॅनल कऱ्हा नदी पात्राला जोडावा अशी मागणी यावेळी केली. तर यास माजी आमदार अशोकराव टेकवडे, गंगाराम जगदाळे यांनी दुजोरा दिलाय. या सर्व परिस्थितीला वास्तविक पाहता पाण्याचं गढूळ राजकारण होऊ लागलंय. पवित्र कऱ्हा नदी राजकीय स्वार्थापायी आता गढूळ होते की काय असं म्हणावे लागेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
पाणी हे निसर्गाने दिलेलं वरदान आहे. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे. त्याच्यावर सर्व सजीव प्राण्यांचा अधिकार आहे. सर्व सजीव प्राण्यांना हे पाणी मिळणं हा आपला अधिकार आहे. हं? त्यासाठी गेले 2003ला सुद्धा असा दुष्काळ पडला होता, 2011ला सुद्धा, 2018-19ला सुद्धा असा दुष्काळ पडला होता. त्यासाठी शासनाने कायमस्वरूपी एक ह्या धरणामध्ये दुष्काळ पडतो ना त्या टायमाला एक वीर धरणाचा एक 10 फुटी का होईना कॅनल ह्या धरणात आणून सोडला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत कुलस्वामिनी खंडेरायाच्या पवित्र भूमीमध्ये गुप्त मल्लेश्वराच्या रूपाने वास्तव्याला आहे आणि ज्या पवित्र भूमीमध्ये कुलस्वामिनी खंडेराया दर सोमवती अमावस्येला पवित्र कऱ्हा स्नानाच्या निमित्ताने आणि रंभाई भेटीसाठी येतात, त्या मल्हार सागरामध्ये आज खऱ्या अर्थाने आनंदाचा दिवस आहे. गेली 2 वर्ष हे नाझरे धरण कोरडं पडलं होतं, पण खंडेरायाच्या कृपा आशीर्वादाने यावर्षी हे धरण पूर्ण भरून असून आज सर्व ग्रामस्थांच्या वतीने, पंचकृषीच्या वतीने या ठिकाणी आदरणीय माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे, त्याचप्रमाणे आदरणीय गंगारामदादा जगदाळे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार प्रकाशभाई भोईटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या पंचकृषीच्या ग्रामस्थांनी आज या कऱ्हा नदीच्या तीरावरती या नाझरे धरणामध्ये जलपूजन केलेलं आहे. खंडेरायाचरणी प्रार्थना आहे की हे धरण इथून पुढे असं सदैव भरलेलं राहावं, अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
परिस्थितीने वर्षाच्या आत ते वीरमधनं वाहून जाणारं पाणी ते त्या ठिकाणी इथं टाकावं, म्हणजे कायमस्वरूपी पुरंदरमधला पाण्याचा प्रश्न मिळेल. आणि त्यासाठी आम्ही सगळेजण पूर्ण क्षमतेने त्या कामाला लागलेलो आहोत. हेच आपल्याला या ठिकाणी सांगतो. म्हणजे एकदा ते पाणी आलं तर पेशवे तलाव काय आणि होळकर तलाव काय आणि जेजुरीचा पाण्याचा प्रश्न काय आणि सासवडचा पाण्याचा प्रश्न काय, हे सगळे कायमस्वरूपी संपून जातील.
पंच जयश्री प्रकाश भोईटे. आज कऱ्हामाईची ओटी भरलेली आहे. मल्हार सागर धरण पूर्ण भरलेलं आहे. ते असंच भरलेलं राहावं आणि सदैव परिसरातल्या लोकांना या पाणी मिळावं.
पण कऱ्हामाई भरल्यामुळे आम्हाला एक सुख समाधान मिळालं आणि त्यामुळं पाण्याची आता टंचाई पडणार नाही.